हे जे गीत आहे, एका दृष्टिक्षेपात आदिवासी संस्कृती आपली कशी असते, सकाळपासून जे काही महिलांचं आणि काही बंधूंचं आणि छोट्या मुलांचं जे सादरीकरण झालं, ते आपली संस्कृती कशी आहे त्या गीतामधून त्यांनी सादर केलेलं आहे. आणि आत्ताच नुकतेच जे आलेले आहेत माझे सहकारी, त्यांनी सांगितलं मॅडम एक गाणं आम्हाला पण ऐकवा. त्यांच्या आग्रहास्तव मी स्वतः तयार केलेलं गाणं, एका दृष्टिक्षेपातलं हे आदिवासी संस्कृती जीवन. आम्ही आदिवासी लेकर, राहतो डोंगर पायथ्यावर, आमचे घरे गावठणवर, आमच्या झोपड्या माळावर, बाजूला हे जंगल सारा, रस्ता काट्या कुट्याचा फार, राहतो शहरापासून दूर, गाडी धुरळा उडविते मोर, डांबरी रस्ते व्हावे सरकार, आम्ही कष्टकरी मजूर, आम्ही आदिवासी लेकर, आम्ही आदिवासी लेकर, खातो कांदा आणि भाकर, खातो नागलीची भाकर, आम्ही काटक शूरवीर. आमची राहणी साधी बर, त्यात वृत्ती समाधानी फार, आले सुधारणेच वार, आम्हा रंगांची आवड फार, कधी करतो फॅशन शृंगार, आम्ही डोंगरची पाखर, आम्ही आदिवासी लेकर. आमच्या महिला आहेत हुशार, कष्ट करून सांभाळतात घरदार, आता होतात त्या साक्षर, त्यांना आमचा आहे जोहार, आम्ही आदिवासी लेकर. आम्ही शेतकरी बागायतदार, आम्ही निसर्ग पूजक बर, जल जंगल जमीन राखणदार, आम्ही मूल निवासी खर, आम्ही आदिवासी लेकर. आम्ही पाळतो बकऱ्यानी ढोर, ती चरतो आमच्या माळावर, आम्ही भटकत नाही दारोदार, आम्ही आदिवासी लेकर. होतो आम्ही भित्रे फार, त्यात अंधश्रद्धेची भर, शिकून होणार वकील डॉक्टर, शिकून होणार वकील डॉक्टर, आमच्या खेड्यांचा करू उद्धार, आम्ही आदिवासी लेकर. झाल्या आश्रमशाळा फार, शिक्षणाचा झाला प्रसार, आम्ही पुढे पुढे जाणार, आम्ही आदिवासी लेकर. आमच्या जमाती आहेत भरपूर, त्या पसरला राज्यभर. आमच्या देवता आहेत फार, वाघ्या हिरोबा ही माय आहे, कंसरी देव मोगरा आहे. किती नावे सांगावी बर, आम्ही आदिवासी लेकर. आमची संस्कृती अति सुंदर, तिचा आम्हास अभिमान फार, अशी कुठेच नाही बर. आम्ही गावदेव पूजणार, आम्ही आदिवासी लेकर. आमची वाद्ये आहेत फार, ढोल ताशा तर्पा मांदळ, तुर घांगडी आणि संबळ, अशी आमची वाद्ये फार. आम्ही नाचतो तालावर, आम्ही थकत नाही बर, आम्ही आदिवासी लेकर. आम्ही धाडसी सासी वीर, आमची कला गेली दूरवर. मनोरंजन नाट्य गाणी आणि यूट्यूब कलाकार, सारे जनजागृती करतात बर. आहे वारकरी संप्रदाय, काही नेते मंडळी आहे, ते आहेत कर्तबगार. काही अधिकारी तत्पर, योजना राबवतात घरोघर. त्याचा लाभ घेऊ खरोखर, झाडे पिके डोलवू वाऱ्यावर. आम्ही आदिवासी लेकर. शासकीय योजना सायबर सुरक्षा संविधान आहे, ते जाणून घेऊया बर. काही आहेत बेजो बेरोजगार, त्यात कुपोषणाची भर. त्या हाताला काम सरकार, त्या हाताला काम सरकार, मग होणार नाही स्थलांतर. आम्ही आदिवासी लेकर. बिरसा राघो नाग्या तंट्या झाले क्रांतीवीर, त्यांचा आदर्श घेऊ खरोखर, त्यांचा आदर्श घेऊ खरोखर, आपला समाज घडवू सुंदर. आम्ही आदिवासी लेकर. धन्यवाद.
Subscribe for more content.